सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा फक्त रंगतारा न्यूज बेल ऐकन दाबायला विसरू नका निर्भीड आणि निष्पक्ष रंगतारा न्यूज अरे भैया अभी तो कहा देवेंद्रजीने भी कहा मी कह रहा हूं, रुको थोडा अभी शाम तक रुको अभी कल शपथ ना उनका समज मी आहे का मी तो <laughs> काही दोघांनी घेतली होती तो हे राहून गेलेलो होता आता पुढं पाच वर्ष आता ठेवणार कन्फ्युजन दूर होतील थोडी कळ काढा काही कन्फ्युजन ठेवणार नाही